कैलासवासी किसन विठ्ठल शेळके यांच्या स्मरणार्थ लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संस्था यांच्या वतीने मोफत चष्मे वाटप व फुल बॉडी चेकअप आरोग्य शिबिर विगर येथे ठेवण्यात आले होते. नागरिकांनी आरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
आज रवी शेळके, उपाध्यक्ष लायन ग्रुप, यांचे वडील किसन शेळके यांच्या स्मरणार्थ रवी शेळके यांनी ठेवलेला लायन ग्रुप यांच्यातर्फे आज फुल बॉडी चेकअप व चष्मे वाटप यांचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने ठेवला. आज समाजातील लोकांना म्हणजे गोरगरीब लोकांसाठी जो चष्मे वाटप किंवा बॉडी चेकअपचा कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्याबद्दल आम्ही सर्व लायन ग्रुपतर्फे आज रवी शेळके व बालू शेळके यांचे सहर्ष स्वागत करतो व त्यांच्या या कार्यक्रमासाठी जो आम्हाला काही संधी दिली येण्याची, त्याच्याबद्दल आम्ही सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
विगरमध्ये प्रयाग सिटीमध्ये लायन ग्रुपतर्फे चष्मे वाटप, फुल बॉडी चेकअप हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचा शेकडो कार्यकर्त्यांनी, शेकडो जनतेने याचा फायदा घेतला, कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आम्ही यापुढेही लायन ग्रुपतर्फे अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिबिर, चष्मे वाटप, बॉडी चेकअप किंवा ब्लँकेट वाटप असे जे जनतेचे गरजेचे काही घटक वस्तू आहेत ते आम्ही कंटिन्यू वाटप करत राहू आणि लायन ग्रुप पूर्ण महाराष्ट्रामध्ये कसं मोठा करता येईल, कसं नाव करता येईल ते आम्ही करायचा प्रयत्न करू.
ग्रुपचे तुम्ही अध्यक्ष आहात. लायन ग्रुपच्या वतीने तुम्ही पनवेल विभागात किंवा महाराष्ट्र विभागात खूप चांगली गरिबांसाठी कामं करत आहात. आज किसन शेळके यांच्या स्मरणार्थ आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, तसंच चष्मा वाटप त्यांना ठेवलं आलं. किती असे लोकांनी त्याचा सहभाग घेतला?
आज या ठिकाणी आम्ही जो लायन ग्रुपतर्फे कार्यक्रम ठेवला आहे, चष्मे वाटप आणि फुल बॉडी चेकअप, त्याचा एक हेतू म्हणजे आमचे सहकारी मित्र म्हणजे बंधूच आहेत रविभाई शेळके, महाराष्ट्र उपाध्यक्ष लायन ग्रुप, त्यांचे वडील, त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे. आणि त्या कार्यक्रमाचा एकच हेतू आहे की ज्या गोरगरिबांना खरंच मदत पाहिजे किंवा त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट पुरवण्याचा आम्ही काम करतो सातत्याने. लायन ग्रुपचा हा हेतू आहे आणि या कामाचा बोलबाला महाराष्ट्रभर कसा पोचेल चांगल्या विचाराने, ते आम्ही सातत्याने विचार करत असतो.
ओके.